नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. शाळेतील ओपन हाऊस किंवा ओपन डे ही इंग्रजी माध्यमामध्ये चालत आलेली पद्धती आता जिल्हा परिषद शाळांमध्ये किंवा अगदी अन्य शाळांमध्ये सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. अमेरिकन इंग्लिशमध्ये ओपन हाऊस, यालाच ब्रिटिश इंग्लिशमध्ये ओपन डे म्हटलं जातं. शाळेतील ओपन हाऊस कसा असावा? ओपन हाऊस किंवा ओपन डे हे फक्त मार्क्स पाहण्याचे ठिकाण नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा आरसा असतो. संवाद, पारदर्शकता आणि सकारात्मकता यांचं मिश्रणच ओपन हाऊस किंवा ओपन डे यशस्वी करतं. शाळेतील जे ओपन हाऊस म्हणजे त्या ठिकाणचा पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांचा थेट तो खुला संवाद असतो. तो प्रभावी, सुव्यवस्थित आणि परिणामकारक होण्यासाठी मी काही मुद्दे देत आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परंतु हो, आपण अद्यापही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कॉमेंटमध्ये जाऊन एक छान कॉमेंट करा, जेणेकरून असेच उपयुक्त नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अगदी मोफत तुमच्या मोबाईलमध्ये पाहायला मिळतील. चला तर यामध्ये पहिला मुद्दा आपल्याला सांगता येईल की स्वागत व वातावरण. प्रवेशद्वारी काय केलं पाहिजे? स्वागत फलक, स्टँडिंग, विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करणारे स्वयंसेवक नेमले पाहिजेत. स्वच्छ, प्रकाशमान आणि सकारात्मक वातावरण हे शालेय परिसरामध्ये असणं गरजेचं आहे. दुसरी बाब सांगता येईल की उद्दिष्ट स्पष्ट करा. ओपन हाऊसचा हेतू हे मुख्यत्वे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा, अभ्यासातील ताकद किंवा कमकुवत बाजू, पालकांसाठी ज्या काही सुधारणा असतात, सूचना असतात, शाळेच्या उपक्रमाची माहिती हे उद्दिष्ट सुरुवातीलाच सांगणं उपयुक्त ठरतं. तिसरी बाब आपल्याला सांगता येईल की पालक शिक्षक वैयक्तिक संवाद यासाठी प्रत्येक पालकांना काहीतरी ठराविक मिनिटांचा स्लॉट हा आपण दिला पाहिजे. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे चाचणी किंवा सत्र परीक्षेतील गुण असतील, नोटबुक्स असेल, प्रोजेक्टर असतील किंवा ऑब्झर्वेशन सीट दाखवणं, विद्यार्थ्यांच्या ताकदी म्हणजे प्लस पॉइंट प्रथम सांगून नंतर त्यांच्यातील सुधारणांचे मुद्दे हे मांडले पाहिजेत. म्हणजेच ज्याला आपण पॉझिटिव्ह सँडविच मेथड असं म्हणतो, या पद्धतीनं जाणं हे उपयुक्त ठरेल. चौथी बाब सांगता येईल की विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून विद्यार्थी स्वतःचा पोर्टफोलिओ सादर करतात.
स्टुडंट लीड ओपन हाऊस त्यांच्या प्रगतीवरील सेल्फ असेसमेंट आपण ज्याला म्हणतो सीट ही पालकांना दाखवली तर हे हा ओपन हाऊस अधिक प्रभावी ठरेल. पाचवा मुद्दा सांगता येईल प्रदर्शन व मॉडेल्स. या निमित्तानं तुम्हाला विषयनिहाय मॉडेल्स, चार्ट्स, प्रयोग, कला, कौशल्य प्रदर्शन हे भरवता येईल. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या वस्तूंचं कौतुक जेव्हा शिक्षक पालक करतील त्यावेळेस अधिक तो फलदायी होईल. सहावा मुद्दा सांगता येईल की शाळेच्या योजना असतील, उपक्रमांची माहिती, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रम, कौशल्य विकास या गोष्टी तुम्हाला सांगता येतील. करिअर गायडन्स असेल इत्यादीबद्दल पोस्टर आणि बोर्ड ठिकठिकाणी लावणं हे अधिक चांगलं दिसेल. सातवा मुद्दा सांगता येईल की पालकांना सहभाग देणारे उपक्रम, पालकांच्या सूचना देण्यासाठी फीडबॅक कॉर्नरची व्यवस्थाही होणं गरजेचं आहे. आठवी बाब सांगता येईल की तक्रार व सूचना निवारण संवेदनशील किंवा खाजगी मुद्द्यांसाठी स्वतंत्र कक्ष हा उपलब्ध करून द्यावा. पालकांच्या सूचना नोंदवून त्यावरती कृती अहवाल हा तयार केला गेला पाहिजे. नववा मुद्दा सांगता येईल वेळ व्यवस्थापन. वेगवेगळ्या वर्गासाठी निश्चित वेळापत्रक तयार करा. एकदम गर्दी होऊ नये म्हणून सिग्नल रांग व्यवस्थापनाची सोय ही करणं गरजेचं आहे. आणि शेवटी शेवट हा कृतज्ञता आणि पालकांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करणारा छोटा फलक किंवा संदेश सुद्धा त्या ठिकाणी लावावा. या निमित्तानं तुमच्या शाळेमध्ये अनेक पालक येतात आणि पालकांशी विद्यार्थ्यांशी एकत्रित संवाद साधण्याची ही एक उत्तम संधी असते. तुमचं जे काही फलित आहे, तुमचे जे काही प्लस पॉइंट आहेत हे पालकांपुढे मांडण्याची सुवर्ण संधी तुम्ही दवडू नका. त्यासाठी नवनवीन आधुनिक तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर करा आणि पालकांपर्यंत सर्व काही पोहोचवा. निश्चितपणे या जो काही उद्देश आहे ओपन हाऊसचा किंवा ओपन डेचा हा फलित झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.